नमस्कार मंडळी, आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो आजच्या तरुण पिढीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. स्वामी समर्थांचे आशीर्वाद आणि आजच्या पिढीचं जीवन. आजच्या तंत्रज्ञान, स्पर्धा, धावपळ यामध्ये अडकलेल्या आजच्या तरुणांना, विद्यार्थ्यांना आणि कर्मचाऱ्यांना स्वामींचा आश्रय किती महत्वाचा आहे हे आपण पाहणार आहोत. आजच्या पिढीसमोरील आव्हान. आजचं युग हे वेगवान आहे. स्पर्धा, अपेक्षा, असुरक्षितता यामध्ये तरुण पिढी अडकलेली आहे. करिअर, नोकरी, नाती, मानसिक आरोग्य यातून ती अस्थिरतेत आहे. अशा वेळी स्वामी समर्थांचा आश्रय म्हणजे एक मानसिक आधार, एक प्रेरणा आणि एक ऊर्जा आहे. स्वामींचा आशीर्वाद म्हणजे काय? स्वामी समर्थांचा आशीर्वाद म्हणजे चमत्काराची वाट पाहणं नव्हे, तो असतो आपल्याला योग्य मार्ग दाखवणं. कधी एखादी संधी मिळते, कधी संकटात एक अनोळखी व्यक्ती मदत करते, कधी अचानक योग्य निर्णय सुचतो. हे सगळं स्वामींच्या कृपेचं स्वरूप आहे. त्यांनी नेहमी सांगितलं, मी आहे, फक्त श्रद्धेने पुकार. आजच्या तरुणांनी स्वामींच्या शिकवणीतून काय घ्यावं? स्वावलंबन. स्वामी समर्थ स्वतः अत्यंत पराक्रमी व आत्मनिर्भर होते. त्यांनी तरुणांना कठोर परिश्रम आणि स्वतःच्या पायावर उभं राहणं शिकवलं. धैर्य. स्वामींचं भिवू नकोस हे वाक्य आजच्या प्रत्येक तरुणाच्या मनात कोरलं गेलं पाहिजे. श्रद्धा व संयम. यश एका दिवसात मिळत नाही. संयमाने वाट बघण्याची शक्ती स्वामी देतात. आई वडिलांप्रती कृतज्ञता. स्वामी समर्थांनी आई वडिलांची सेवा आणि आदर यावर भर दिला, जी मूल्य आज विसरली जात आहेत. आशीर्वादाचा अनुभव. आजही घडणारी चमत्कार. अनेक तरुण सांगतात की परीक्षेच्या वेळेस, मुलाखतीच्या आधी, निर्णयाच्या क्षणी त्यांनी स्वामींचं नामस्मरण केलं आणि त्यांना मार्ग सापडला. कोणतेही संकट असो, जेव्हा आपल्याला वाटतं की आपण एकटे आहोत, तेव्हा स्वामी समर्थ अचानक उपस्थित होतात कृपेच्या रूपाने. आजच्या तरुण पिढीसाठी स्वामी समर्थ हे मार्गदर्शकही आहेत आणि आधारही. स्वामींच्या कृपेचा अर्थ आहे मनात श्रद्धा, कृतीत आत्मविश्वास आणि जीवनात सकारात्मकता. त्यांचा आशीर्वाद घेऊन जर तरुण पिढी पुढे गेली तर ती फक्त स्वतःच नव्हे तर संपूर्ण समाजाचं भलं करू शकते. Jay jay swami samarth.